तर नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मस्तपैकी गोणी भरून खेकडं आणले होते. मस्तपैकी टोप खेकडे उभरले, ते मोडून घेतले आणि आपण प्रत्येकाने 3 वाट्या केले होते. तिघं जण होते आपण ना, 3 वाट्या केले होते. मग 3 वाट्यांचा आपण मस्त कालवण बनवणार आहे, खेकडा फ्राय. तर चला तर मित्रांनो, आज या खेकडींचा आपण खेकडा फ्रायचा व्हिडिओ बनवणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा मित्रांनो आपल्या एका मित्राला. चालतं मित्रांनो, या खेकडी आपण मस्तपैकी वाटा करून घेतली, त्यांचा आपण आज खेकडा फ्रायचा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ खूप भारी होणार आहे, खूप चांगला होणार आहे.
तर बा अशा पद्धतीने
शेवटपर्यंत बघा. आपण खेकडं उमधून घेणार आहे, म्हणजे त्यांची वरची कवटी आहे ती वेगळी करून घेणार आहे. मग त्यानंतर आपण ते भरून खेकडा बनवणार आहे. बघा, हे आपले शिंगडे आहेत, त्या पाकड्यात आणि ते पेंदत ते असे बाजूला करून ठेवणार आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहे, मग तो फ्राय करणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ खूप भारी होणार आहे आणि तुमच्याकडे अशा पद्धतीने खेकडा बनवतात का नाही ते पण कॉमेंटमध्ये सांगा. हे बघा, आई मस्तपैकी धुवून घेते, मस्त ती कवटी धुवून घ्यायची. ती कवटी मात्र आपण फेकून नाही द्यायची, ती तशीच ठेवायची. खूप मोठे मोठे खेकडे होते, उमटताना खूप त्रास होत होता, म्हणजे खूप ताकद लावावी लागत होती. अशा पद्धतीने या खेकडींचा आपण खेकडा फ्राय बनवणार आहे मित्रांनो. कोणी कोणी असं खेकडा फ्राय करून खाल्लेला आहे ते पण कॉमेंटमध्ये सांगत चला, कॉमेंट करत चला मित्रांनो व्हिडिओला.
तर मस्तपैकी असा खेकडांच्या ज्या वरची तो केसवाळाचा भाग असतो, जो वेस्टेज मटेरियल असतो, त्यांची संडास करायची जागा असेल, गुहा बोलतो आपण त्याला, तर हे बाजूचे झिरमुळे असतील केस ते सर्व आपण वेगळं करून खेकड एकदम व्यवस्थितपणे साफ करून घ्यायची, जेणेकरून ते खाताना आपल्याला चविष्ट लागेल.
कामाचं आहे काय करते? काम. पॅकिंग करायचं.
हे का आई मस्तपैकी काढून घेऊ राहिली, ते साहित्य साफ करून घेऊ राहिले खेकड.
मका मशीनचा.
अशा पद्धतीने खेकड साफ करायचे असते मित्रांनो. ह्या कवटीमध्ये जो पिवळा भाग आहे तो खाण्यायोग्य असतो, तो घ्यायचा. बाकी जो वेस्टेज मटेरियल असतो तो फेकून द्यायचा असतो. बघा, अजून दोन बाकी चालतं. आपण एक मोठे खेकड आहे ते आपण एक वापरण्याचा प्रयत्न करू. तर चला तर आपण पण आईला थोडीशी मदत करूया. एक खेकड आपण पण साफ करायला घेतली आहे, जेणेकरून आपलं काम लवकर आवरेल. हे बघा, असं पिवळं जे आहे ते काढून टाकायचं बाकी कवटी आपली साफ करून घ्यायची, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये मसाला भरू शकतो आणि मस्तपैकी कालवण आपल्याला खायला चविष्ट लागेल मित्रांनो. हे का आपले मस्तपैकी आता खेकडी सर्व उमदून झालेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला जे मसाले टाकायचे आहेत त्यात आपण कणी मसाला बनवलेला आहे. आपला मागचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, जात्यावरती कणी दळली होती आईने, तो कणी मसाला आहे आणि हे खेकडे आपण उमदून ठेवलेले आहेत. त्या कणी मसाल्यामध्ये तिखट होण्यासाठी चवीनुसार मिरची टाकायची, जेवढं आपल्याला तिखट पाहिजे. त्यानंतर हळद असेल आणि मीठ असेल असं टाकून आपण बाकी कांदा आणि मसाला वाटून घेतलेला आहे बाकीचा. अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्या मीठ टाकायचं आहे मित्रांनो. आणि मग जे मसाला आपण त्याच्यामध्ये ॲड केलं आहे ते आपण एकदम एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर जी बारी येते ती आपण जे खेकड आपण उमलून घेतली होती, तिची कवटी वेगळी केली होती, त्या कवटीमध्ये मसाला भरायचा. हे बघा एकदम संपूर्ण मसाला भरला जाईल असं बोटाने एकदम मस्तपैकी मसाला भरून मग तो खेकडा आपण पुन्हा एकदा दोऱ्याने बांधून फ्राय बनवणार आहोत. व्हिडिओ खूप भारी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करत चला. हे बघा अशा पद्धतीने आईने खेकडेत मसाला भरलेला आहे. तर आपण आता तो दोऱ्याने बांधून घेणार आहोत. बघा एकदम पूर्णपैकी मसाला भरला आहे आणि असं जो आपला फुसका दोरा असतो जो सहजासहजी तुटू शकतो त्या दोऱ्याने आपण खेकड बांधायला घेतली. हे बघा आपली एक खेकड तर बांधून झाली आहे. अशा पद्धतीने एकदम सुटेबल अशी खेकड बांधून घ्यायची, जेणेकरून आपण जो मसाला नंतर फ्राय करणार आहोत त्या फ्राय करताना खेकडीची कवटी अलग नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण खेकड बांधून घ्यायची आसुडका मारून, जेणेकरून पेंदा आणि खेकडीची कवटी वेगळी होणार नाही. हे बघा बाकीच्या खेकडींमध्ये पण पटापट आपण मसाला भरून घेऊयात, कारण जास्त मोठा व्हिडिओ बनवण्यात पण मजा नसते मित्रांनो. हे बघा आपल्या 2-3 खेकडा भरून झाल्यात. अशा पद्धतीने हलक्या हाताने मस्तपैकी संपूर्ण कवटीमध्ये मसाला जाईल याची काळजी घ्यायची. हे बघा एक पेंदा आपल्याकडून उमलताना तुटला होता, पण तो अशा पूर्णपणे जॉईन करून घेतला आपण. त्याला जास्त दोरा बांधावा लागेल, कारण ती पेंदे डबल तुकडा झाला होता ना, त्याच्यामुळे बघा जास्त दोरा गुंडाळायला लागेल इथं. अशा पद्धतीने मित्रांनो खेकडा भरून आणि मग तो फ्राय करून घेणार आपण. एकदम भारी असा व्हिडिओ होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि कॉमेंट करत चला तुमच्याकडं असं खेकडा बनवतात की नाही. तर आणि हे एकदम नॅचरल नैसर्गिक खेकडे मित्रांनो. हे बघा संपूर्ण आपले खेकडा भरून झालेला आहे, तो आता आपल्याला फ्राय करायचा आहे. त्यासाठी आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये मस्तपैकी तेल तापून देऊ.
चुलीवरती दुसरं आपण कालवण घातलं, त्याच्यामुळं मग आपण गॅसवरतीच करू राहिलो मित्रांनो आज. हे बघा, मस्तपैकी त्याच्यात आपलं कढीपत्ता टाकला आहे, मस्तपैकी तेल तापलं आहे. त्याच्यामध्ये मग आता आपण जो मसाला आपला शिल्लक होता तो वाटण मसाला पाट्यावरती वाटलेला तो मसाला याच्यात टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, मस्तपैकी तेल तापलं आहे. चालतं मित्रांनो, आता आपण तो मसाला आहे तो टाकून घेऊ. मस्तपैकी तेल तापलं आणि मस्तपैकी ही फोडणी झालेली आहे आपल्या. बघा, अशा पद्धतीने मस्त ढवळून घ्यायचं आहे. मस्त मसाला परतून घ्यायचा पहिल्यांदा आपण. बघा, पूर्णपैकी कढई तापलेली, तेल तापलेले, मसाला परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण आहे ना जे आपल्या खेकडे आपण बांधून ठेवलेत, म्हणजे जे भरून मसाले भरून ठेवलेले आहे बाजूला, त्याच्यामध्ये टाकणारे मस्तपैकी परतून घेण्यासाठी. हे बघा, उलटी झाली पहिली खेकड. अशा मस्तपैकी शिजण्यासाठी खेकडी ठेवायच्या मसाल्यामध्ये, एकदम पूर्ण मसाला त्या खेकडींना लागेल याची काळजी घ्यायची. हे बघा, मस्तपैकी 4 खेकडं आपण ठेवलेत आणि तो एकदम हलक्या हाताने हलवून घ्यायचे, जेणेकरून त्याची कवटी वेगळी झाली नाही पाहिजे पेंद्यापासून. जोरात हलवायचं नाही. हे बघा, मस्तपैकी ढवळून घ्यायचं काम चाललं आहे आणि मसाला त्याच्यामध्ये लागला आहे. चालतं मी थोडा वेळ शिजण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागेल. थोड्या मसाल्यामध्ये आपण ह्या खेकडी परतून घेऊ, त्यानंतर मग आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपल्या चिंबोरी खेकडा आपण फ्राय बनवतोय. बघा, थोडंसं फ्राय करून घ्यायचं काम चाललं आहे. जर आपल्याला रस्सा पाहिजे असेल तर याच्यात आपण पाणी टाकून ग्रेव्ही पण वाढवू शकतो. तर अशा पद्धतीने आमच्याकडे खेकडा फ्राय बनवतात मित्रांनो. आणि हा सह्याद्री पट्ट्यामध्ये राहणारा खेकडा मित्रांनो एकदम चवदार आणि उत्कृष्ट असा खेकडा असतो मित्रांनो. गोड्या पाण्यातील खेकडा खूप भारी मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी आपण थोडंसं पाणी टाकलं, त्याच्यामुळं संपूर्ण मसाला खेकडीला एकदम पूर्ण भिनला आहे. जो खेकडीच्या आतमध्ये मसाला आहे तो पण एकदम गरम होऊन राहिला आहे मित्रांनो. तर तुम्ही थोडा वेळ याच्यावर आपण झाकण ठेवूयात. झाकण ठेवल्यामुळं लवकरात लवकर आपलं खेकड शिजून रेडी होणार आहे. बघा, 5 ते 10 मिनटं आपण झाकण ठेवत गॅसचं स्पीड वाढवलं आहे आणि भरपूर अशी उकळी आलेली आहे. बघा, खेकडं पूर्णपणे मसाला खेकडीमध्ये भिनला आहे. अशा पद्धतीने आपला खेकडा फ्राय तयार आहे मित्रांनो. बघा, अजून थोड्या शिजून दिलं की एकदम आपला खेकडा फ्राय तयार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसं वाटतं तो नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आपल्याला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे, त्याच्यामुळं आपण मसाला जास्त झाल्यामुळे घट्टपणा येऊ नये, मग त्याच्यामुळं थोडं पाणी टाकलं म्हणजे थोडंसं पातळ करा. अशा पद्धतीने आपला खेकडा फ्राय तयार आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, जेवण करायला बसूयात आपण.
आणि फायनली एक खेकडी घेतली ताटामध्ये. बघा मस्तपैकी ग्रेव्ही पण झाली. अशा पद्धतीने आपला खेकडा फ्राय तयार आहे मित्रांनो. जो दोरा आपण बांधला होता तो आपण सोडून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, खेकडा अशा पद्धतीने सोडून घेऊ आपण जो बांधला तो. जास्त दोरा वापरला होता आपण, कारण आपल्याकडून खेकडे कवटी वेगळी करताना थोडीशी तुटली होती खेकड. अशा पद्धतीने दोरा पण भरपूर लांब झाला होता. तर अशा पद्धतीने आपला खेकडा तयार आहे खाण्यासाठी. चालतं मित्रांनो, बघा या कवटीमध्ये भरपूर सारा मसाला आहे. तो मसाला एकदम चविष्ट तयार झाला आहे खेकडीचा प्लस. चालतं मित्रांनो, पहिला घास आपण टेस्ट करूयात कशा पद्धतीने आपला खेकडा फ्राय आजचा तयार आहे. बघा एकदम भारी असा स्मेल आणि वास सुटलेला आहे. तर आपण पहिला घास खाऊनच बघूयात कसं झालंय काय नाही. तर खाल्याबरोबर कळतं मित्रांनो, एकदम चविष्ट आणि एकदम भारी असा आपला आजचा कालवण तयार आहे मित्रांनो. म्हणायला गेलं तर एकदम एकच नंबर असं तयार आहे. बघा खूप मोठमोठे पेंद, ती खूप मोठी खेकड होती. तर चालतं मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही तुमची काळजी घ्या. तोपर्यंत आपण आपला खेकडा संपवतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.